दरम्यान आम्ही आंदोलन केलं, आमच्यावर गुन्हा दाखल केला, ठीक आहे, पण भाजपने देखील आंदोलन केलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी संदीप देशपांडेंनी केली होती. ती मागणी आता पूर्ण होताना दिसते. तर भाजपचं आंदोलन शांततापूर्ण होतं, कुठेही वाहतूक कोंडी झाली नाही, ज्यांनी मुंबईकरांना वेठीस धरलाय त्यांच्यावरच गुन्हे दाखल झाले आहेत असं उत्तर Navnath Ban यांनी दिलंय.
मुळात माझा प्रश्न असा आहे, ठीक आहे, आमच्यावर गुन्हा दाखल केला, काल भाजपने जो काय सोकॉल्ड एक 4-5 लोकांना घेऊन जो मूकमोर्चा काढलेला, त्या मूकमोर्चाची परवानगी होती का? मग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का? मग एकट्या मनसेवर आणि महाविकास आघाडीवर का गुन्हा दाखल झाला? आणि आम्हाला या केसेसचा फरक पडत नाही, खरं सांगायचं तर. अशा अनेक केसेस आमच्या अंगावर आहेत, त्यामुळे अस्वलाच्या अंगावर एखादा केस आला काय आणि एखादा केस गळाला काय, त्यांनी काही फरक पडत नाही. आम्ही असल्या केसेसना भीक घालत नाही आणि घाबरत नाही.
संदीप देशपांडे आणि रोहित पवार यांना मला इतकंच सांगायचंय, भारतीय जनता पार्टीचा मोर्चा नव्हता तर आंदोलन होतं. आमच्या आंदोलनामुळे कुठेही वाहतूक कोंडी झाली नाही. आमच्या आंदोलनामुळे कुठेही सर्वसामान्य माणसाला त्रास झाला नाही. आमचं आंदोलन एका कोपऱ्यामध्ये बसून होतं. आम्ही मुंबईकरांना त्रास दिला नाही, आम्ही सर्वसामान्य माणसाला त्रास दिला नाही. ज्यांनी त्रास दिला त्यांच्यावर गुन्हे दाखल होत असतात. ज्यांनी सर्वसामान्य मुंबईकरांना वेठीस धरलंय त्यांच्यावर गुन्हे दाखल होत असतात. तुम्ही ड्रायव्हिंग करत असताना जर चूक केली तर तुमच्यावर गुन्हा दाखल होतो, तर तुम्हाला फाईन होते. रीतसर गाडी चालवली तर गुन्हा दाखल होत नाही, हे देखील रोहित पवार आणि संदीपजी देशपांडे यांना माहिती आहे. त्यामुळे उगीच बोंबाबोंब करण्याचा प्रयत्न करू नये.